मागच्या भागात आपण पाहिलं की पिया रूममध्ये आल्याने कायरा फोन ठेवते. कॉल कट झालेला नसतो. पिया म्हणते, वाव दीदी, तुम्ही खूपच सुंदर दिसत आहात. पहा, होणारे जिजू तर एकदम फिदा होतील. कायरा म्हणते, पिया फार विचार करू नकोस, अजून माझं काही ठरलेलं नाही आहे. पिया म्हणते, होईल ना, तुम्हाला कोण नकार देईल? आणि हो, मुलाकडची मंडळी फक्त 5 मिनिटात येणार आहेत, रेडी राहा. आरवच्या बाजूने. आरवने सगळं ऐकलेलं असतं. तो संतापाने पेटून उठतो. आरव स्वतःशी म्हणतो, how dare शी, तुला पाहायला मुलगा येतोय आणि मला काहीच माहीत नाही. तू लग्न करणार आहेस आणि माझ्या परवानगीशिवाय तू एवढा मोठा निर्णय घेतेस. हे लग्न नाही होणार. मी तुझं कोणासोबतही लग्न होऊ देणार नाही. I am coming. कायराचं घर. हॉलमध्ये एका सोफ्यावर कायराचे वडील आणि त्या मुलाचे वडील बसलेले असतात. दुसऱ्या सोफ्यावर कायराची आई, कायरा आणि त्या मुलाची आई बसलेले असतात. दुसऱ्या बाजूला अमन, जो कायराला पाहायला आलेला असतो, शांत बसलेला असतो. अमन मनात म्हणतो, अरे देवा, मला वाटलं होतं कोणीतरी साधी भोळी मुलगी असेल, पण ही तर आयटम नंबर 1 आहे. जर माझं हिच्याशी लग्न झालं तर माझे सगळे मित्र आयुष्यभर माझ्यावर जळतील. माझ्या सगळ्या गर्लफ्रेंड्सला ही एकटी पुरून उरेल. एवढं सुंदर कोणी मुलगी असूच कशी शकते? मला कसंही करून हिच्याशी लग्न करायचंच आहे. अमनची आई म्हणते, आम्हाला तुमची मुलगी खूप आवडली, आम्हाला हे नातं मंजूर आहे. अमनची आई पुढे म्हणते, चला मग शगुनाची रीत सध्या पूर्ण करूया. कायराचे वडील म्हणतात, शगुन ठीक आहे, पण आधी कायराची मर्जी तरी विचारून घ्या. अमनची आई थोड्याशा तिरस्काराने म्हणते, काय मुलीची मर्जी ही काही महत्त्वाची असते का? कायराचे वडील गंभीरपणे म्हणतात, तुमच्याकडे नसावी, पण आमच्याकडे मुलीच्या मर्जीला खूप मान आहे. कायरा, तुला खरंच हे लग्न करायचं आहे का? कायरा म्हणते, ते मी. आरव दरवाजातून आवाज देतो, मी आत येऊ शकतो का? सगळ्यांचं लक्ष दरवाजाकडे जातं. कायरा आरवला पाहून उभी राहते. आरव काळ्या पॅन्टमध्ये, पांढऱ्या शर्टमध्ये, एका कानात ब्लूटूथ लावलेला आणि चेहऱ्यावर स्माईल. कायराचे वडील म्हणतात, हो का नाही, या ना. आरव म्हणतो, thank you काका. नमस्ते अंकल, काकू. कायराचे वडील म्हणतात, खुश राहा बेटा, पण तुम्ही कोण? कायरा म्हणते, हे माझे बॉस आहेत. कायराची आई म्हणते, अहो उभं का राहिलात, बसा ना. आरव म्हणतो, सॉरी मी तुम्हा सगळ्यांना डिस्टर्ब केलं, पण मला एक खूप इम्पॉर्टंट काम होतं. हरिणी, कायरा, उद्या एक खूप महत्त्वाची मीटिंग आहे, त्यासाठी तुला प्रेझेंटेशन तयार करायचं आहे, म्हणूनच आलो. कायराचे वडील म्हटले, कोणतीही हरकत नाही बेटा, तुम्ही तुमचं काम करा, वर्क फर्स्ट. आरव म्हणतो, जी अंकल. वाटतं इथे कौटुंबिक पार्टी सुरू आहे. कायराची आई म्हणते, अरे नाही, कायराच्या नात्याबद्दल बोलणी चालू आहे.
आरव म्हणतो, ओ छान, कुठे आहे मुलगा? कायराचे वडील अमनकडे हात दाखवतात. आरव अमनला पाहून उभा राहतो. आरव थोडक्यात वेळ शांत राहून म्हणतो, हा आहे मुलगा? कायराचे वडील म्हणतात, हो. काही अडचण आहे का बेटा? आरव म्हणतो, अंकल हा मुलगा कायराच्या लायक नाही. अमन रागाने म्हणतो, तुम्हाला काय म्हणायचं आहे? कायराचे वडील म्हणतात, बेटा काय झालं? आरव म्हणतो, अंकल हा मुलगा फक्त मुलींना वापरण्यासाठी ओळखला जातो. याच्या न जाणे किती गर्लफ्रेंड्स आहेत. रात्री क्लबमध्ये पार्टी करतो, सकाळी नशेत घरी येतो, कुटुंबाशी काही घेणं देणं नाही. एकदा तर छेडछाडीच्या आरोपात जेलमध्येही जाऊन आलाय. अमन चिडून म्हणतो, हे सगळं तुला कसं माहिती? अमनच्या पालकांना अमनच्या मूर्खपणावर खूप राग येत होता. कायराचे वडील म्हणतात, आपण सगळे आत्ताच्या आत्ता माझ्या घरातून निघून जा. अमनची आई म्हणते, हो हो जातोय. तुमची मुलगी काय दुधाने धुतलेली आहे का? नक्कीच हिचं ह्याच्या आरवच्या बरोबर काहीतरी सुरू आहे, म्हणूनच याला फोन करून बोलावलं. कायराचे वडील म्हणतात, मी तुमच्याकडून माझ्या मुलीबद्दल मत विचारलं होतं का? अमन आणि त्याचे आई-वडील निघून जातात. कायराचे वडील म्हणतात, तुझे खूप आभार बेटा, तू चुकीचं होण्यापासून वाचवलंस. पण तुला याच्याविषयी सगळं कसं माहिती? आरव म्हणतो, कधीतरी याचं नातं माझ्या एका मैत्रिणीसाठी आलं होतं. बरं झालं त्यांचं खरं रूप आधीच समजलं. कायरा मनात म्हणते, आणि तुमचं खरं रूप काय आरव? तुम्ही इतर चेहऱ्यावर एक चेहरा आणि मागे वेगळा चेहरा लावता. कायरा स्वतःच्या खोलीत निघून जाते. आरव म्हणतो, चांगलं झालं कायराचं लग्न याच्यासोबत नाही झालं. अंकल कायराला एकदा बोलवा ना, मला प्रेझेंटेशन बनवायचं आहे. कायराचे वडील म्हणतात, बेटा तू कायराच्या रूममध्ये जाऊन काम करू शकतोस. आरव म्हणतो, रूममध्ये नाही अंकल, कायराला बाहेरच बोलवा. कायराचे वडील म्हणतात, तू जाऊ शकतोस बेटा, आम्हाला काही हरकत नाही. आरव म्हणतो, नाही अंकल, कायराला त्रास होईल, असं योग्य नाही वाटत. कायराचे वडील म्हणतात, ठीक आहे, तू स्टडी रूममध्ये जा. आरव म्हणतो, जी. आणि आंटी, मला एक कप चहा मिळेल का? थोड्या वेळाने स्टडी रूमचं दार उघडतं. कायरा चहा घेऊन येते. ती चहा टेबलावर ठेवते. तेवढ्यात आरव दार बंद करतो. कायरा म्हणते, दार का बंद केलं? आरव उत्तर न देता कायराला एका झटक्यात स्वतःजवळ ओढतो. एका हाताने तिच्या कमरेला घट्ट पकडतो आणि दुसऱ्या हाताने तिचा चेहरा धरून वर उचलतो. त्याच्या डोळ्यात प्रचंड राग असतो. आरव म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली माझ्या मर्जीशिवाय लग्न करायची? मी तुझं लग्न कधीच होऊ देणार नाही, कधीच नाही. माझ्या मर्जीशिवाय तू श्वासही घेऊ शकत नाहीस. लग्न तर फार लांबची गोष्ट आहे.
कायरा म्हणते, फक्त काही काळासाठी मी तुझी गुलाम आहे, त्यानंतर मी माझ्या इच्छेनुसार जगेन. आरव म्हणतो, कधीच नाही. तू लग्न फक्त तिथेच करशील जिथं मी म्हणेन, जेव्हा मी म्हणेन आणि ज्याच्याशी मी म्हणेन. गरज पडली तर माझ्याशीही. कायरा म्हणते, तू माझ्या आयुष्याचे निर्णय घेऊ शकत नाहीस. शेवटी मी काय केलंय? काय एवढं सगळं करत आहेस माझ्यासोबत? असं काय केलं मी? आरव म्हणतो, तू जे केलंस त्याचा मला फरक नाही, पण तू जे करणार आहेस त्याचा खूप फरक पडतो. त्यामुळे काळजीपूर्वक विचार करून काही कर, नाहीतर मला वाईट बनायला वेळ लागणार नाही. समजलीस? आरव कायराला सोडतो. तो दरवाजा उघडतो आणि चेअरवर बसून चहा पितो. आरव म्हणतो, तसं तुझे मॉम डॅड खूप स्वीट आहेत. I like them. पण तू कारल्याहूनही कडू आहेस. कायरा म्हणते, आणि जसं तू काय मधाची बाटली आहेस का? समोर एक आणि मागे दुसरं. शेवटी किती चेहरे आहेत तुझ्याकडे? आरव म्हणतो, फक्त चार. एक फॅमिलीसाठी, एक बिझनेससाठी, एक खास तुझ्यासाठी आणि एक असा जो मी तुला सांगणं गरजेचं समजत नाही. एक आठवड्यानंतर आरव आपल्या कॅबिनच्या खिडकीतून दूर टेलिस्कोपने रस्त्यावर कायरा आणि अमनला रागाने बघत असतो. कायरा ऑफिसला येत होती तेवढ्यात अमन तिला थांबवतो. कायराला अमनशी बोलण्यात अजिबात रस नव्हता. ती त्याला स्वतःपासून लांब राहायला सांगत होती. आरव रागाने म्हणतो, बस आता मी असं काही करणार आहे जे तू स्वप्नातही कल्पना केली नसेल. फक्त थोडा वेळ. कायरा आरवच्या कॅबिनमध्ये येते. आरव तिला एक फाईल देतो आणि स्वतः कुठेतरी निघून जातो. थोड्या वेळाने आरव पुन्हा कॅबिनमध्ये येतो. आरव म्हणतो, चल. कायरा म्हणते, कोठे? आरव म्हणतो, जिथं मी तुला घेऊन चाललोय. कायरा काही बोलण्याआधीच आरव बाहेर निघतो. कायरा देखील त्याच्या मागे जाते. थोड्या वेळाने ते दोघं एका मंदिरासमोर थांबतात. कायरा म्हणते, आपण मंदिरात का आलो आहोत? आरव म्हणतो, एक डील करायला. कायरा म्हणते, मंदिरात बिझनेस डील? हे नवीनच ऐकलं. आरव काही न बोलता पुढे जातो. कायरा त्याच्या मागे जाते. मंदिरात एक पंडितजी आणि बरेच असे बॉडीगार्ड्स असतात. कायराला काहीच समजत नाही. आरव बॉडीगार्ड्सला म्हणतो, पुढील एका तासासाठी इथे कोणीही येता कामा नये. तो कायराचा हात पकडतो आणि तिला पंडितजींकडे घेऊन जातो. तिथं हवनकुंड तयार असतं. कायरा म्हणते, माझा हात सोड, मला इथे का आणलंस? आरव म्हणतो, पंडितजी सुरू करा आणि मंत्रांशिवाय तोंडातून काहीही नको यायला. पंडितजी मंत्र म्हणायला सुरुवात करतात. कायरा म्हणते, तू हे काय करत आहेस? आरव तिला जबरदस्तीने शेजारी बसवतो. कायरा म्हणते, माझा हात सोड, हे मंत्र कुठल्या गोष्टीसाठी आहेत? आरव म्हणतो, लग्नासाठी.
कायरा म्हणते, कुणाचं लग्न? आरव म्हणतो, तुझं आणि माझं. कायरा धक्क्यात म्हणते, तुझं डोकं फिरलं आहे का? काय बोलतोयस? आरव काहीच बोलत नाही. पंडित मंत्र म्हणत राहतात. आरव फक्त कायराचा हात घट्ट पकडून बसलेला असतो. कायराला आता सगळं समजतं. ती आपला हात सोडवण्याचा प्रयत्न करते पण काही उपयोग होत नाही. कायराच्या डोळ्यांतून अश्रू व्हायला लागतात. कायरा म्हणते, आरव प्लीज हे करू नकोस. आरव काहीही बोलत नाही. कायरा म्हणते, तुला माझ्याशी लग्न करून काय मिळणार आहे? प्लीज थांब. पंडितजी आता फेऱ्यांसाठी सांगतात. आरव उभा राहतो. कायरा अजूनही जागेवर बसलेली असते. ती आरवला विनवणी करते. तिचे अश्रू थांबत नव्हते. आरव तिला उभं करतो. कायरा त्याला स्वतःपासून लांब ठेवायचा प्रयत्न करते, पण आरव जबरदस्तीने तिला फेऱ्यांसाठी ओढत जातो. कायरा म्हणते, तू वेडा झालास का? मला सोड. हे सगळं करून तुला काय मिळणार आहे? माझं आयुष्य तू आधीच खराब केलंय. आता अजून काय हवं आहे तुला? मला तुझ्याशी लग्न करायचं नाही. मी तुला कधीच माफ करणार नाही. फेरे पूर्ण होतात. आरव तिचे दोन्ही हात पकडतो आणि मागे नेत जबरदस्ती तिच्या गळ्यात मंगळसूत्र घालतो. कायरा ओरडत म्हणते, हे तू चुकीचं करतोयस. तू माणूस नाहीस. कायरा धडपडते. आरव तिचा हात घट्ट पकडून ठेवतो. नंतर तो एक हाताने सिंदूर घेऊन कायराच्या मांगेत भरतो. नंतर तो तिचा हात सोडतो. आता कायराने धडपडणं थांबवलं होतं. ती अगदी निष्प्राण झाल्यासारखी जमिनीवर बसून राहिली. कायरा पूर्ण शांत होती. तिच्या डोळ्यांतून फक्त अश्रू ओघळत होते. ती हलकेच आपल्या एका हाताने आपली मांग स्पर्शते आणि मग त्या हाताकडे पाहते ज्यावर सिंदूर लागलेला असतो. यानंतर कायरा जणू एखाद्या मूर्तीप्रमाणे एकाच जागी बसून राहते. तिचे अश्रूही आता थांबतात. ती फक्त डोळ्यांच्या पापण्या हलवत असते. थोड्या वेळाने आरव म्हणतो, तुझं झालं असेल तर आता आपण निघूया. कायरा काही न बोलता शांतपणे आरवच्या मागे चालायला लागते. आरव कार चालवायला लागतो. अर्ध्या तासानंतर आरवची कार कायराच्या घरासमोर थांबते. कायरा घराकडे पाहते आणि तिच्या मनात असंख्य विचार चालू होतात की आई बाबा कसं रिॲक्ट करतील. तिने त्यांचा विश्वास तोडलाय. ते तिच्या बोलण्यावर विश्वास ठेवतील का? अशाच विचारात ती आरवसोबत घराच्या दारापर्यंत पोहोचते. आरव बेल वाजवतो. थोड्या वेळाने कायराची आई दरवाजा उघडते. कायराची आई आरती घेऊन म्हणते, आलात दोघं? केव्हापासून वाट पाहत होतो. कायरा म्हणते, वाट? तिची आई म्हणते, पहिले मला आरती करू दे. कायरा म्हणते, आरती का? पिया मागून म्हणते, अगं दीदी, घरची मुलगी आणि जावई पहिल्यांदा घरी आलेत आणि आई आरती पण करणार नाही का? आरती कायराची आई दोघांची आरती करते. परेश कायराचे बाबा म्हणतात, आता आशीर्वादही घ्या.
आरव म्हणतो, हो. आरव कायराचा हात पकडून दोघंही वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद घेतात. पिया म्हणते, जीजू माझाही आशीर्वाद घ्या ना. आरव म्हणतो, तू घे माझा आशीर्वाद. आरतीजी कायराच्या जवळ येते. आरती म्हणते, मी खरंच खूप खुश आहे. माहिती आहे का किती घाबरलो होतो आम्ही जेव्हा आरवने सांगितलं की अमनने तुला धमकी दिली आहे लग्नासाठी. पण मग आरव म्हणाला की तो तुझ्यावर प्रेम करतो आणि आजच लग्न करायचं आहे त्याला तुझ्याशी. तेव्हा काहीच कळेना आम्हाला. परेश म्हणतात, पण मग आरवने त्याच्या प्रेमाची जाणीव करून दिली. दुसरं कुणी असतं तर कधीच जाऊन थेट लग्न केलं असतं, पण आरवने आधी आमची परवानगी घेतली. पिया म्हणते, तसं दीदी, जेव्हा जीजूने सांगितलं की मम्मी पप्पांनी होकार दिलाय तेव्हा तू लगेच मानलीस का, की आधी थोडंसं नाटक केलंस? कारण प्रेम तर तू पण करतेस जीजूवर. मग मम्मी पप्पांची परवानगीही मिळाली. आरव सगळ्यांच्या गप्पा हसत ऐकत असतो, तर कायरा फक्त सगळं समजून घेण्याचा प्रयत्न करत असते. कायरा मनात म्हणते, मी कधी कल्पनाही केली नव्हती की एका थापेचा बदला घेण्यासाठी कोणी असं काही करू शकतो. माझ्या आईवडिलांनाही आपल्या खोट्या जाळ्यात अडकवलं. मी आरवला कधीच माफ नाही करणार. मी कधीच आरवला माझा नवरा मानणार नाही, कधीच नाही. परेश म्हणतात, खरंच मी खूप लकी आहे की आरव माझा जावाई आहे. कायरासाठी आरवपेक्षा चांगला कोणीच असू शकत नाही. आरती आरवची मनापासून पाहुणचार करते. सगळे खूप आनंदी होते. कायरा मात्र अगदी शांत होती. सगळ्यांना वाटत होतं की कायरा लग्नाच्या दिवशी आणि नव्या घरी जात असल्यामुळे शांत आहे. आरती तिला लग्नानंतरचं जीवन आणि जबाबदाऱ्या याबद्दल समजावते. थोड्या वेळाने गाडी आरवच्या घरासमोर थांबते. आरव म्हणतो, माझं कुटुंब खूप चांगलं आहे. त्यांना तुझ्यामुळे कुठलीच अडचण होऊ नये. त्यांना या लग्नाची खरी गोष्ट कळू नये. तुझ्यामुळे त्यांना दुखावू नकोस. ते तुला कुठलीही तक्रार न करता स्वीकारतील. आरवचं घर. आरवची लहान बहीण पाखी दार उघडते. समोर आरव आणि कायराला पाहून ती गोंधळते. संध्याजी म्हणतात, कोण आहे पाखी? पाखी म्हणते, आरू भैया आणि एक सुंदर मुलगी. आनंद आणि संध्याजी दोघंही दाराशी येतात. दोघं आरवला पाहतात आणि मग कायराकडे बघतात. संध्याजी म्हणतात, ही कोण आहे आरव? आरव म्हणतो, ही कायरा आहे, माझी पत्नी. संध्याजी आणि आनंदजी आणि पाखी तिघंही म्हणतात, काय? आरव म्हणतो, हो, आम्ही आजच लग्न केलं. आनंद म्हणतो, इतकी काय घाई होती? आरव म्हणतो, जर मी आज कायराशी लग्न केलं नसतं तर दुसरं कुणीतरी केलं असतं, म्हणून आजच केलं. आता आत येऊ? संध्याजी म्हणतात, थांब, आधी मी माझ्या सुनबाईची आरती करते, मगच आत या. संध्याजी आरव आणि कायराची आरती करते. कायराचं स्वागत अगदी छान पद्धतीने केलं जातं. कायरा आणि आरव दोघंही मोठ्यांचे पाया पडतात. संध्या म्हणतात, कायरा बेटा चल बस इथे. संध्या कायराला सोफ्यावर बसवते. बाकी सगळेही बसतात.
पाखी कायराच्या जवळ बसते. पाखी म्हणते, वहिनी, you are so so beautiful. Kiara म्हणते, thank you. संध्याला जाणवतं की कायरा अजून थोडीशी अस्वस्थ आहे. संध्याजी म्हणतात, आता कायरा कायमची आपली झाली आहे, त्यामुळे बाकी गोष्टी आपण उद्या बोलूया. आता कायरा, आरव दोघंही फ्रेश होऊन या, मग आपण डिनर करूया. पाखी वहिनीला रूममध्ये घेऊन जा. डिनरनंतर सगळे थोडं थोडं कायराशी बोलतात. कायरा फक्त सगळ्यांना उत्तरं देत होती. रात्री कायरा झोपण्यासाठी बेडवरून एक उशी आणि ब्लँकेट घेऊन काउचकडे जाते. आरव फक्त बेडवर बसून कायराकडे बघत असतो. आरव म्हणतो, सेन्योरिटा, कुठे चाललीस? कायरा म्हणतोय, मी कुठेही जाऊ, तुला काय करायचंय? आरव म्हणतो, मला नाही तर कोणाला करायचंय? मी तुझा नवरा आहे. कायरा म्हणते, मी तुला कधीच नवरा मानत नाही. आरव म्हणतो, तुझ्या मानण्याने काय आणि न मानण्याने काय फरक पडतो? आहे ते आहेच. कायरा सोफ्यावर झोपण्यासाठी जाते तेवढ्यात आरव पटकन उठतो आणि सोफ्यावर पाण्याचा तांब्या ओततो. कायरा म्हणते, हे काय केलं? आरव म्हणतो, सोफा खराब होत होता म्हणून साफ केला. कायरा म्हणते, आता मी कुठे झोपू? आरव म्हणतो, माझ्याबरोबर बेडवर. कायरा म्हणते, कधीच नाही. कायरा दुसरी चादर घेऊन जमिनीवर झोपते. आरव हळूच म्हणतो, हट्टी आहेस. कायराला अजिबात झोप येत नव्हती. ती फक्त आजच्या दिवसभराच्या घटनांबद्दल विचार करत होती. एका दिवसात किती काही बदलून गेलं होतं. पुढचा दिवस, सकाळ. अचानक कायराला वाटतं पाणीच पाणी झालंय. ती झट दिशी उठते. कायरा पूर्ण ओली झाली होती. ती संतापून आरवकडे बघते, ज्याच्या हातात पाण्याचा जग असतो. कायरा म्हणते, हे काय आहे? आरव म्हणतो, पाणी. कायरा म्हणते, मला पण माहिती आहे, पण असं करण्याचा काय अर्थ? आरव म्हणतो, तुला मी इथे झोपण्यासाठी आणलंय का? कायरा म्हणते, उठत होते मी. आरव म्हणतो, जास्त बोलू नकोस. सकाळी 6 वाजता मला प्रोटीन शेक, 7 वाजता कॉफी आणि ऑफिसला निघायच्या 5 मिनटं आधी चहा पाहिजे. आजपासून हे सगळं तूच करायचं आहेस. आणि हो, अंघोळ करून तयार हो. चला निघ. कायरा रागाने उठते आणि बाथरूमचा दरवाजा धडकन बंद करते. आरव अर्धा बसलेला अर्धा झोपलेला फोन बघत असतो. तेवढ्यात बाथरूमचा दरवाजा उघडतो. कायरा नेव्ही ब्लू रंगाची साडी घालून बाहेर येते. आरव कायराकडे पाहतो. कायरा ड्रेसिंग टेबलकडे जाते आणि तयार होऊ लागते. आरव फक्त तिलाच पाहत असतो. थोड्या वेळाने कायरा काहीतरी शोधत असते. आरव म्हणतो, काय शोधते आहेस? कायरा बेसूदपणे म्हणते, सिंदूर. आरव म्हणतो, तू तर मला नवरा मानत नाहीस, मग सिंदूर का लावतेस? कायरा म्हणते, असं काही समजू नकोस की मी तुझ्यासाठी करते आहे, हे सगळं फक्त दिखाव्यासाठी आहे. आरव बेडवरून उठतो. तो कायराजवळ जातो. कायरा काहीही बोलत नाही. आरव तिच्या आणखी जवळ जातो. कायरा हळूहळू पाय मागे टाकत असते. आरव तेवढ्याच पुढे सरकत राहतो, जोपर्यंत कायरा भिंतीला टेकत नाही.
आरव आपल्या हाताचा अंगठा कायराच्या कपाळावरून ओठांपर्यंत फिरवतो. कायरा फक्त दीर्घ श्वास घेत होती. त्यानंतर आरव आपल्या अंगठ्यावर लागलेली कायराची लिपस्टिक तिच्या मांगेत भरतो. थोडा वेळ ते दोघं तसंच उभं असतात. कायरा मग आरवला धक्का देऊन खाली जायला निघते. आरव तिच्या मागून तिचा हात पकडतो आणि तिला मागून मिठी मारतो. आरव मागूनच आपला फोन कायरासोबत आणतो आणि त्या रात्रीच्या एक एक फोटोज डिलीट करतो. आरवच्या या वागणुकीचा कायरावर काही खास परिणाम होत नाही. आरव मग तो कॉन्ट्रॅक्ट पेपर काढून फाडून टाकतो आणि आपल्या ओठांना कायराच्या कानाजवळ नेत म्हणतो, आता याची काही गरज नाही. तो कायराला सोडतो. कायरा तिथे एक क्षणही थांबत नाही. काही तासांनी आज आरव ऑफिसला गेला नव्हता. सगळेच घरी होते. सगळे एकत्र बसून गप्पा मारत होते. आरव लॅपटॉपवर काम करत होता. कायरा सगळ्यांसाठी चहा घेऊन आले. सगळे चहा एन्जॉय करत होते. तेवढ्यात कुणीतरी दाराची बेल सतत वाजवत होतं. आरव म्हणतो, आज याला सोडणार नाही मी. पाखी दार उघडते. समोर एक मुलगा उभा असतो. खांद्यावर बॅग, गळ्यात हेडफोन, डोक्यावर ब्लॅक स्पोर्ट्स कॅप. मुलगा म्हणतो, व्हॉट्सअप उंदरी. पाखी म्हणते, तूच बंदर कुठला. मुलगा म्हणतो, बंदर म्हणजे खूप क्यूट असतात. पाखी म्हणते, चुहेही खूप क्यूट असतात. मुलगा म्हणतो, चल हट, आत जाऊ दे मला. पाखी म्हणते, नाही जाऊ देणार. संध्याजी म्हणतात, दारातच भांडत राहणार का, आत पण या. मुलगा म्हणतो, आलो ग मॉम. तो धावत आत येतो आणि संध्याजवळ जायला लागतो, पण कायराला पाहून थांबतो. मुलगा म्हणतो, हाय मिस ब्युटिफुल. कायरा म्हणते, हाय. मुलगा म्हणतो, तुम्हाला याआधी इथे कधीच पाहिलं नाही. तुमच्यासारखी सुंदर मुलगी अशा गरीब घरात काय करते आहे? By the way, you are damn beautiful. पण तुम्ही कोण आहात? आमच्या घरात इतकी सुंदर मुलगी कोणीच नाही. संध्याजी म्हणतात, पारस, कमीत कमी तिच्याशी तरी फ्लर्ट करू नकोस. पारस म्हणतो, का गं? पाखी म्हणते, कारण आरव भैया तुलाच फ्लॅट न करून टाकतील. पारस म्हणतो, पण ही कोण आहे? संध्याजी म्हणतात, तुझी वहिनी आहे. पारस म्हणतो, वहिनी? काय? कशी? केव्हा? का? म्हणजे वाव, पण लग्न कोणी केलं? आनंदजी म्हणतात, तुझा एकच भाऊ आहे, आरव. पारस म्हणतो, आरव भैयाने लग्न केलं म्हणजे मी एक आठवड्याच्या आउटिंगला गेलो काय आणि तुम्ही इथे वहिनीच घेऊन आलात? जर 2 आठवडे गेलो असतो तर भाचाभाची मिळाले असते. आरवजवळ जातो. पारस म्हणतो, भाऊ तुम्ही माझ्याशिवाय लग्न करून टाकलं? तुमचा लहानसा गोंडस भाऊ आठवला नाही का तुम्हाला? लग्नच केलं पण घरात कोणी मला सांगणंही गरजेचं समजलं नाही. माझं या घरात काही महत्त्व आहे की नाही? माझी काही व्हॅल्यू आहे का? आरव म्हणतो, झालं असेल तर आता निघ इथून. पारस म्हणतो, तुम्ही सोडा, मी वहिनीशीच बोलतो. शेवटी शी is so pretty.
पारस म्हणतो, वहिनी तुमचं नाव काय आहे? भैयामध्ये असं काय पाहिलं? बघा, मी भैयापेक्षा जास्त हँडसम आहे. तुम्ही आधी मला का नाही भेटलात? चला काही हरकत नाही, तुमची एखादी छोटी बहीण असेलच ना, तिच्याशी माझी सेटिंग लावून द्या. आरव म्हणतो, तुझी ती डायमंड जिच्यावर तू 3 वर्षांपासून क्रश आहेस, ऐकलंय आता तर तुझी तिच्याशी दोस्ती झाली आहे. सांगू का तिला तुझ्या सेटिंगबद्दल? पारस म्हणतो, बघा ना आई, माझ्या प्रेमाचे सर्वात मोठे शत्रू म्हणजे माझे भैया. स्वतः लग्न करून मोकळे झाले आणि आता माझ्या डायमंडलाही माझ्यापासून दूर करायचं म्हणत आहेत. संध्याजी म्हणतात, अरे पण तू तिला प्रपोज कधी करणार आहेस? पारस म्हणतो, करेन कधी ना कधी, काही ना काही वेळ मिळेलच. आनंदजी म्हणतात, म्हातारपणात कर, जेव्हा तुझे सगळे दात पडतील. 3 वर्ष झाली एक प्रपोज नाही केलास. मी तुझ्या मॉमला 3 मिनिटात प्रपोज केलं होतं आणि तू अजूनही लेट लतीफ. आरव म्हणतो, डॅड तुमचं अरेंज मॅरेज झालं होतं ना? आनंदजी म्हणतात, असं कोणी सांगितलं? मीच पंडिताला पैसे दिले होते, म्हणजे लग्न अरेंज वाटावं म्हणून. आरव म्हणतो, पण तुम्ही आजवर आम्हाला सांगितलं नाहीत. आनंदजी म्हणतात, तुम्ही विचारलंच नाही. संध्याजी म्हणतात, बरं चल पारस, फ्रेश होऊन ये, मग आपण लंच करू. आणि हो, उद्या मी कायरा आणि आरवसाठी रिसेप्शन ठेवलं आहे, म्हणून उद्या कुणी कुठेही जाणार नाही. आरव स्टेजकडे फुल ॲटिट्यूडमध्ये चालत येतो आणि दुसऱ्या दिवशी स्पॉटलाईट थेट आरववरच असतो. संध्याजी म्हणतात, हा एकटाच का येतोय? कायरा कुठे आहे? पारस म्हणतो, त्याच्या तथाकथित ॲटिट्यूडमुळे. संध्याजी म्हणतात, असं काय ॲटिट्यूड आहे की आपल्या इतक्या गोड बायकोसोबतही येऊ शकत नाही? बरं झालं एकटाच आलाय, नाहीतर माझ्या गोंडस कायरासोबत हा पांढरा कबूतर वाटला असता. पारस म्हणतो, आई आधी तर तुम्हाला भैयाच सगळ्यात हँडसम वाटायचा, कायरा आली की तुमचं मतच बदललं. संध्याजी म्हणतात, आता काय करू, माझी कायरा इतकी गोंडस आहे. आरव माईक घेतो. आरव म्हणतो, तुम्हा सगळ्यांना वाटत असेल की मी एकटाच का आलोय, माझी बायको कुठे आहे? तर माझ्या वाईफची एंट्री खासच असायला हवी नाही का? स्पॉटलाईट बंद करा, माझ्या बायकोला उठून दिसण्यासाठी कोणत्याही लाईटची गरज नाही. आरव वर जातो. सगळेच लोक उत्सुकतेने त्याच्या वाईफकडे पाहण्याची वाट बघत असतात. आरव कायराला आपल्या गोदीत उचलून खाली आणतो. दोघंही एकत्र खूपच सुंदर दिसत होते. आरव कायराला खाली उतरवतो. काही बायका आपल्या नवऱ्याला टोमणे मारू लागतात. कायराला इतक्या लोकांमध्ये थोडं विचित्र वाटतं. आरव तिचा हात घट्ट पकडतो. आरव म्हणतो, घाबरण्याची गरज नाही, लोक तुला खाणार नाहीत. कायरा म्हणते, मी घाबरत नाही आहे. आरव म्हणतो, आणि घाबरूही नको. आरव कपूरच्या वाईफचं चेहऱ्यावर घाबरलेपणा शोभत नाही.
कायरा थोडं मिश्किलपणे त्याची नक्कल करते. यानंतर पुढे काय होतं ते पहा आपल्या या कथेच्या पुढच्या भागामध्ये. पण तुम्हाला ही आपली नवीन स्टोरी कशी वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा, जेणेकरून येणाऱ्या पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.